स्टार्ट.
नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये खूप खूप स्वागत करते. बोला गणपती बाप्पा तर आपण आता बदलापूर शहरामधील बेलवली परिसरामध्ये असलेल्या चव्हाण परिवार यांच्या घरी आज आलेलो आहोत.
मोरया.
आणि का आलेलो आहोत तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, कारण आपण आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती वारंवार सांगत आलेलो आहोत की छान असं डेकोरेशन असेल तर आपण आपले बदलापूर तर्फे तुम्हा सगळ्या दर्शकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि चव्हाण परिवारांनी एक सुंदर असं गणपती बाप्पाचं थीम डेकोरेशन केलेलं आहे. चला तर पुन्हा एकदा आपण एकदा ते नजर टाकण्याचा प्रयत्न करूया. आपल्या सोसायटीचं नाव काय बोललात सर?
सृष्टी प्रारंभ.
सृष्टी प्रारंभ. तर सृष्टी प्रारंभमध्ये या गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि दहा दिवसांचा गणराया आहे. चव्हाण साहेब, चव्हाण परिवारांच्या घरी आपण आता आलेलो आहोत. आणि बळीराजा, ज्याला आपण बोलतो आपला शेतकरी, शेतकरी बांधव, त्यांच्याला त्यांना उद्देशून ही सुंदर अशी थीम आहे. सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे आणि खरं म्हणजे घरगुती डेकोरेशन आहे. तर किती सुंदर आणि अप्रतिम हे मोह दिसतो इथे, मोहीम दिसते आपण बघत आहोत. तर आता एक यांनी इथे ऑडिओ क्लिप सुद्धा आपण ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती छान वाटणारे हे दृश्य ते आपण नक्कीच बघूया आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून. तर बघत रहा आपले बदलापूर. आणि तुम्हाला देखील असं वाटत असेल की तुमच्या घरातील गणपती बाप्पा लाईव्हद्वारे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती एक लाख दर्शकांपर्यंत पोहोचला पाहिजे, तर व्हॉट्सअपद्वारे आम्हाला कनेक्ट करा. चला तर ऐकूया ही छान अशी क्लिप. क्लिप दिसेल का लाईव्ह मध्ये? लाईव्ह
चालू होतील.
नक्कीच आवडेल तुम्हाला हे बघायला.